त्यांचं आज तळं झालंय. ज्यांचं नव्हतं पाणी त्यांचंच आज तळं झालंय. हे राज्य बघा ना कसं कुत्र्याचं खळं झालंय, कसं कुत्र्याचं खळं झालंय. म्हणजे इकडच्या फडात नांदी आणि तिकडे जाऊन गणगवळण. इकडच्या फडात नांदी आणि तिकडे जाऊन गणगवळण. इकडं बतावणी आणि तिकडं रंगबाजीची उधळण. अरे, तुमच्या तंबूंचे फक्त रंग बदलले आहेत. तुमच्या तंबूंचे फक्त रंग बदलले आहेत, वग तेच आहेत. ठगायची स्टाईल बदलली पण ठग तेच आहेत, ठग तेच आहेत. मागच्या दारातून पुढच्या दारातून इकडून तिकडं पळत आहेत गेंडे, इकडून तिकडं पळत आहेत गेंडे. शय्येवरची चादर बदलावी तसे बदलत आहेत यांचे झेंडे. इकडून तिकडं आधी खुजे जात होते, इकडून तिकडं आधी खुजे जात होते, आता राजे पण जात आहेत. इकडून तिकडं आधी खुजे जात होते, आता राजे पण जात आहेत. शिवबा तुझ्या स्वराज्याला बघ ना कशा इंच इंच जखमा होत आहेत, कशा इंच इंच जखमा होत आहेत. कपाळावरचं कुंकू बदलून जर सुखानं नांदत असेल तुमची लोकशाही, आमची काहीच हरकत नाही. कपाळावरचं कुंकू बदलून जर सुखानं नांदत असेल तुमची लोकशाही, पण तर आमची काहीच हरकत नाही. पण नखावरच्या शाईपेक्षा मोठी होऊ नये पेशवाई, नखावरच्या शाईपेक्षा मोठी होऊ नये पेशवाई. सरड्यांना आता रंग बदलायची गरजच नाही. सरड्यांना आता रंग बदलायची गरजच नाही. माणसं आहेत ना, निळ्यातून हिरवी, हिरव्यातून भगवी झालेली. निळ्यातून हिरवी, हिरव्यातून भगवी झालेली, सगळे रंग बदलून पुन्हा बेरंग झालेली, पुन्हा बेरंग झालेली. आता वंचितांचे मंथन होणार, आता वंचितांचे मंथन होणार म्हणून गरळ ओकत राहिलो, म्हणून आम्ही गरळ ओकत राहिलो, अंतःकरण पिळत राहिलो. आम्ही काय पाप केले, आम्ही काय पाप केले? ज्यांना सूर्य पकडायला पाठवले तेच दोन तोंडाचे निळे साप निघाले, तेच दोन तोंडाचे निळे साप निघाले. आता एका तोंडाने बोललेले दुसऱ्या तोंडाला आठवत नाही. आता एका तोंडाने बोललेले दुसऱ्या तोंडाला आठवत नाही आणि आठवले तरी आयत्या बिळातून उठवत नाही, आयत्या बिळातून उठवत नाही. या राजकीय प्रदूषणात दुबार तिबार पेरणी झाली. या राजकीय प्रदूषणात दुबार तिबार पेरणी झाली. 400 पार जाणार होता हंगाम, पण उगवण थोडी किडकी झाली. 400 पार जाणार होता हंगाम, पण उगवण थोडी किडकी झाली आणि अचानक बहीण लाडकी झाली. उगवण थोडी किडकी झाली आणि अचानक बहीण लाडकी झाली. अरे, 1,500त ववाळलं म्हणून.